नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत. इथे ईश्वरी फार संतापलेली असते. ती लावण्याला जाब विचारायला जाते. तर लावण्या मी काही केलंच नाही असं सांगू लागते. तर ती म्हणते की तुझ्या मैत्रिणीच्या मदतीने तू हे सगळं केलं आहे, हे सगळं काही मला माहिती आहे आणि तुझी ही जी नाटकं आहे ते बंद करायची. आणि तिला हाताला फरफटत फरफटत तिथे ती त्या गेस्ट रूममध्ये नेते आणि तिथे जाऊन आता म्हणते, तू इथे लॉक केलंस मला, कुणालाही आवाज न जावं, तुला करू का मी इथे? आजपर्यंत तुला इतक्या वेळा माफ केलं आहे मी, पण आता करणार नाही. लावण्या ॲटिट्यूड दाखवू लागते. तुझं हे जे काही चा वागणं आहे ते मला पटत नाही. हे ऑफिस माझं आहे, माझ्या ताब्यात आहे, तुझी बायकोगिरी घरी करायची. इथे मात्र लावण्याला आता चांगलाच धडा ईश्वरीने शिकवलेला असतो. आजपर्यंत मी तुझे कितीतरी गुन्हे माफ केले, तुला मी लास्ट वॉर्निंग दिली होती, आठवतं का? पाच गुन्हे पाच गुन्हे ज्या दिवशी होतील त्या दिवसापासून तुला व्याजासकट तुझ्या सगळ्या चुका मी परत करणार. तुला आठवत नसेल तर आठवण करून देते. आज तुझी पाचवी चूक घडली आहे. इथून पुढे तू जे वागशील त्याच्या दुप्पट मी तुला परत करणार, लक्षात राहू दे. आणि मी गरीब जरी असले तरी मलाही स्वाभिमान आहे, तुझ्यासारख्या बायकांना नीटही करता येतं मला, असा दम देऊन तिथून ईश्वरी निघून गेलेली असते. लावण्याचा मात्र संताप झालेला असता. थर्ड क्लास मिडल क्लास म्हणत तिला म्हणू लागते की ही मला काय धडा शिकवणार, हिलाच मी चांगला शिकवते. इथे मात्र आपली ईश्वरी आज हिरोईनगिरी करून घरी पोचलेली असते. आकाश तिचं कौतुक करता करता थकत नाही. खरंच वहिनी, तू जे केलं आहे आज ते खूपच छान काम केलं आहे असं म्हणत ते दोघंजण गप्पा मारत आत जातात. इथे अर्णव ईश्वरीला थांबवण्याचा प्रयत्न करतो. त्याला एक महत्त्वाचा कॉल आलेला असतो. आता त्यांच्याशी बोलण्या बोलावं कसं, तर तो सुरुवात तर करतो आणि बघता बघता त्याच्या तोंडातनं आवाज बाहेर पडतो. त्याला इतका आनंद होतो की आपला आवाज पुन्हा वापस आलाय. पण ईश्वरीला सांगितलं तर ती माझा आवाज बनणार नाही आणि ती मला किती चांगलं ओळखू लागली आहे, मग ती मला ओळखायचं सोडून देईल, त्यापेक्षा मी कुणाला काही सांगत नाही असा अर्णव विचार करतो. सगळेजण घरात जातात. घडलेली हकीकत सगळी अंजलीताई, मामा मामी यांना सांगितली जाते. आणि खरंच आज ईश्वरीने इतकं कमाल काम केलं हे ऐकून मामा तर भरभरून कौतुक करू लागतात. आणि खरं सांगू का, नवऱ्याच्या सगळ्या खानाखुणा कळणं हे बायकोचं कितीतरी पुण्य केलेल्या नवऱ्याला मिळणारं पुण्याची गोष्ट. एखाद्या बा न बायकोला नवऱ्याचं मनातलं सगळं कळणं खरंच हे किती चांगलं गणित आहे, तुम्हाला माहिती आहे का? मामा म्हणतात कितीतरी वर्ष आयुष्यात संसार केल्यानंतर हे गुण प्राप्त होतात, पण इथे ते ईश्वरीला लग्न केल्या केल्यास समजायला लागले की आपल्या नवऱ्याच्या मनात काय आहे, त्याला काय म्हणायचं आहे. आणि खरंच तुम्ही खूप नशीबवान आहे असं अर्णव आणि ईश्वरीला मामा बोलत असताना इथे अर्णव ईश्वरीला खानाखुणा करून काही गोष्टी सांगा सांगू लागतो. आणि सगळेजण विचारतात की आता हा काय म्हणाला, मला तर काही कळलं नाही. अंजली ईश्वरीला विचारते काय म्हणाला तू तरी सांग. मग इथे ईश्वरी सांगू लागते की हे म्हणत आहे माझी बायको लाखात एक आहे, खूप छान आणि सुंदर आहे आणि तिला माझ्या मनातलं सगळं करतं कळतं, मी नशीबवान आहे असं म्हणतायत. आणि ती लाजू लागते, हसू लागते. तिला लांबून निहाळत बसलेला असतो हा राकेश. किती सुंदर दिसती माझी इंदुरी जिलेबी म्हणत तिच्याकडे एकटक पाहत असतो. सगळेजण आपापल्या खोलीत निघून जातात. इथे वल्लवीचा संताप झालेला असतो. असं कसं झालं, ऑफिसमध्ये इतका मोठा प्लॅन केला होता त्या मिडल क्लासला मीटिंगला जाऊन न देण्याचा, तो फेल कसं झाला विचारण्यासाठी लावण्याला ती कॉल करते, जाब विचारू लागते. लावण्या मात्र म्हणते आधीच माझं डोकं मामी खूप खराब आहे, मला अजिबात डोकं लावू नका, मी आता इथून पुढे त्या मुलीचा एकदाच काटा काढणार, पण काढणार असा फायनल काढणार, त्या मुलीला मी एवढ्या सहजासहजी सोडणार नाही असं लावण्याचं म्हणणं असतं. पण वल्लवी तिला म्हणत असते की तू तिला जास्तच हलक्यात घेत आहे, तू सिरियसली काहीतरी प्लॅन बनव, नाही तर ती तुझ्या डोक्यावर मिरे वाटेल. इकडे आता अर्णवला महत्त्वाचा कॉल येतो, तो कॉलवर बोलतो आणि ते सगळं बोलणं इथे ईश्वरीच्या कानावर पडतं. ईश्वरी तर जाब विचारते अर्णवला, तुझा आवाज परत आला तरी दिवसभर नाटकं करत होतास, तू मला किती छळलंस, मला किती त्रास दिला, मी किती टेन्शनमध्ये होते, तुला अंदाज तरी आहे का? तुझा आवाज आलाय, तू एकदा तरी सांगायचं ना, बोलायचं ना त्या मीटिंगमध्ये, का बोलला नाही आणि इतका वेळ लपवून का ठेवलं, मला ना तुमच्याशी बोलायचंच नाही असं म्हणत ती तिच्या झोपायच्या जागेवर जाऊन सगळं काही पडदे वगैरे लावून झोपायची कोशिश करू लागते. इथे अर्णव तिला सांगू लागतो, ऐक ना मी काय सांगतोय, माझं बोलणं तरी पूर्ण होऊ दे. पण ईश्वरी काही ऐकत नाही, डोळे बंद करते, लाईट बंद करते. इथे आता अर्णवने thank you card आणि एक छानसं गुलाब आणलेलं असतं, ते तिच्या बेडजवळ उशीजवळ ठेवतो आणि त्याच्या साईडला जाऊन तोही झोपून घेतो. पण आता इथे गुलाबाच्या फुलाचा इतका सुंदर वास येतोय म्हटल्यानंतर ईश्वरी पाहू लागते, तर तिला समोर दिसतं इतकं छान thank you card आणि पिंक कलरचं रोज. ते पाहिल्यानंतर तिला खरंच खूप छान वाटतं, इतकं सुंदर. मग त्या गोष्टीला ती उचलते, पाहते आणि इथे अर्णवला हाक मारू लागते की हे सगळं काय आहे, तर मला स्पष्ट सांगायचं ना, तुम्ही इथे ठेवून का गेलात? तर तो म्हणतो तू माझं ऐकत तरी होतीस का, आज आपली टीम वर्कआउट झाली आणि खरंच मला हे आत्ता कळलं की माझा आवाज परत आला आहे, मी तुला छळलं नाही गं दिवसभर, तुला काय वाटतं मी तुला छळलं? दोघंजणं एकमेकांशी आनंदाने गप्पा मारत रात्र घालवतात. दुसऱ्या दिवशी लावण्या सकाळी सकाळी आलेली असते निरोप घेऊन की आपलं इतकं छान आता मीटिंग पार पडली आहे, विंटर कलेक्शन लॉन्च करायचं आहे, त्या सोहळ्यासाठी आता आपल्या सगळ्यांची नावं दिली आहे आणि कोण कोण काय काय करणार इथे ठरवत असतात. तर लावण्याचं असं म्हणणं असतं की ईश्वरीला आपण त्या लॉन्च सोहळ्यामध्ये नेऊ नाही ना शकणार. तर मामा म्हणतात तिने इतकं मोठा तीर मारला आहे, तिच्यामुळेच तेवढी मोठी गोष्ट आपल्याला हासिल झाली आहे आणि तिलाच लॉन्चिंगच्या सोहळ्याला न्यायचं नाही. आणि इथे लावण्याचं स्पष्टच म्हणणं असतं की नाही न्यायचं, पण त्याच वेळेला इथे अर्णव सांगू लागतो की तिच्यामुळे हे सगळं झालं, तीच नाही तर मीही येणार नाही मग, आणि ती माझी बायको आहे, शी is my wife, आणि ती माझ्या प्रत्येक गोष्टीत सहभागी असणार, तिच्याशिवाय ही लॉन्च होणारच नाही. ही गोष्ट तू लक्षात घे, माझ्या बायकोला डावलण्याचा प्रयत्न तू करत आहे तो मला चालणार नाही, आणि ती आली तरच लॉन्च सोहळा पार पडेल, नाहीतर सगळं विसरून जा. इथे लावण्याला धक्का बसतो की हा हिच्या याच्या बायकोचं किती भरभरून कौतुक करतोय, तिच्यामुळे एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे असं म्हणतोय. हे पाहून तिचा जळफळाट होतो, ती बाहेर निघून जाते. तिच्या मागे वल्लवी जाते. तर वल्लवीचं असं म्हणणं असतं की मी तिला लॉन्चच्या दिवशी तिकडे येऊच देणार नाही, असं काहीतरी करेल की तिला घरातच लॉक करेल. आणि मामीला मग वल्लवी म्हणते हो, हे लावण्या म्हणते हो, जर असं झालं तर मग आपला जो प्लॅन आहे तो सक्सेसफुल होईल. इथे दोघीजणी मिळून वेगळाच प्लॅन करत आहे. पण इकडे अर्णवचं मात्र स्वप्न आहे की ह्या लॉन्च सोहळ्यामध्ये ईश्वरी तू यावं, मी पुढे जात आहे, मला माहिती आहे मी तुला सोडून जातो आहे, पण तू नक्की यायचं, तुझ्याशिवाय मी लॉन्चिंग सुरूच करणार नाही, तुझी मी आतुरतेने वाट पाहिल, लवकर तुझं काम उरक आणि लवकर तिथे पोच. इथे ती वचन देते, हो मी लवकर येते, तुम्ही जा पुढे, असं म्हणत सगळेजण एक एक करत लॉन्चिंगसाठी गेलेले असतात. राकेश मात्र आता इथे चान्स मिळणार म्हणून थांबलेला असतो. सगळेजण गेले, आता घरात मी आणि माझी इंदोरी जिलेबी. आता तो काय नवीन डाव खेळणार, कसा वार करणार, हे सगळं पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.